आज शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची शैक्षणिक, सामाजिक, नैतिक, कौटुंबिक गुणवत्ता कमालीची ढासळत आहे. ही सावरण्यासाठी शिक्षक, पालक आणि समाजांनी पुढाकार घेऊन विद्यार्थी अभ्यासासोबत संस्कारक्षम, स्पर्धाक्षम, आरोग्यक्षम, गुणवत्ताक्षम घडवण्यासाठी सर्वकष प्रयत्न करण्याची नितांत गरज असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी विद्यार्थी अभ्यासिका लोकार्पण सोहळ्यात केलंय.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास खात्यातून वैजापूर गंगापूरचे आमदार रमेश बोरनारे यांच्या विशेष प्रयत्नातून नगर परिषद अंतर्गत मंजूर झालेले एक कोटी वीस लक्ष रुपयांच्या निधीतून ही अभ्यासिका साकारली आहे. जिल्हाधिकारी स्वामी यावेळी बोलताना म्हणाले की विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास हा खरा विकास असतो, असं देखील ते म्हणाले. या अभ्यासिका लोकार्पण सोहळ्याचे अध्यक्ष माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर आणि माजी नगराध्यक्ष साबेर खान हे होते. प्रास्ताविक नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी भागवत बिगोत हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजपूत यांनी केले, तर सूत्रसंचालन आभार सेवा निवृत्त शिक्षण अधिकारी धोंडीराम सिंह राजपूत यांनी केले. या प्रसंगी उपविभागीय दंडाधिकारी डॉक्टर अरुण झराड, तहसीलदार सुनील सावंत, गट विकास अधिकारी श्रीकृष्ण वेणीकर, उपअभियंता अजित रोडगे, डॉक्टर राजीव डोंगरे, गट शिक्षणाधिकारी हेमंत उशीर, डॉक्टर एस एम जोशी तसेच शालेय विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, पालक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्याध्यापकाला ट्रेन केलं, ते आता शिक्षकाला ट्रेन केले आणि आता दुसरी होती पण ती तिकडच्या दौऱ्यामुळे कॅन्सल करावं लागली, कारण शिक्षिका इंडी केसमध्ये आमचा त्या ठिकाणी बोलून आम्हाला आम्ही शिक्षण विभागाला तो सत्कार समर्पित केला. ही गोरगरिबांची मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या स्कूलमध्ये आहेत. ही वाचनालय, ही अभ्यासिका जी तयार केली आहे, आता खऱ्या अर्थानं या दशसूत्रीचा एक भाग आहे म्हटलं तरी हरकत नाही. मला आम्ही असे दहा सूत्र म्हणजे आरोग्यक्षम विद्यार्थी घडवणे, संस्कारक्षम विद्यार्थी घडवणे, I T क्षम शकत नाही किंवा आपण विकास करू शकत नाही, पण प्रत्येक आईवडिलाला भीती असते की माझा मुलगा मोबाईलवर काय बघत असेल, मुलगी मोबाईलवर काय बघत असेल. तर त्या मोबाईल कसा वापरायचा, काय बघायचं, काय बघायचं नाही, ह्याचं शिक्षण आम्ही आता शाळेत सुरू केलं. असे माझे डायलॉग होतात खूप जण खूप शाळेमध्ये, कारण हे गोरगरीब विद्यार्थी पुढे गेले पाहिजे. आणि मी मुख्याध्यापकाला विचारतो की तुमच्या शाळेतला सक्सेस रेट किती आहे, किती मुलं एमपीएससीत पास झाले, किती युपीएससीत गेले, किती एनडीएत गेले. चार दोन मुलं सक्सेस झाले म्हणजे काही सगळा तालुका सक्सेस होत नाही. तर शाळेमध्ये हे दशसूत्री करत असताना साहेब, मी महाविद्यालयामध्ये जसा वेळ मिळेल तसं विद्यार्थ्यांना त्यांना मी सांगतोय व्यसनापासून कसं दूर राहायचं, आईवडिलांचा पैसा किती महत्वाचा आहे. कित्येक मुलं मुली आईवडिलांचा पैसा विनाकारण खर्च करतात, स्वतःचे आई वडील फाटकी बनेन वापरतात, फाटकी चप्पल वापरतात, पण आपल्या मुला मुलींना चांगला शूज, चांगले कपडे घेऊन देतात. त्या मुलांना मी सांगतोय की आई वडिलांना एक रुपया कमवायला किती त्रास होते, हे अनेक प्रत्यक्ष पाहिलेल्या उदाहरणातून विद्यार्थ्यांना सांगतो. मी अनेक मुला मुलींच्या डोळ्यात पाणी पाहिलेलं आहे सांगताना.
आपण शहरामधले अनेक कॅफे हाऊस उद्ध्वस्त केले, बऱ्याच जणांनी मला त्रास पण दिला, पण अनेक महाविद्यालयाचे मुलं मुली तिथे येऊन बसणार, पंचवीस रुपयाच्या कापीला दीडशे दोनशे रुपये देणार आणि चार चार घंटे मुलं मुली गप्पा मारत बसणार, स्वप्न बघत बसणार जे कधीच खरे होणार नाहीत. अभ्यासाचा वेळ गेला, वयावडिलाचा पैसा गेला, अभ्यास गेलं, सगळं नुकसान. आणि इथं विद्यार्थी बसले ते आता विद्यार्थ्यांसाठी मला काही चार सगळ्यांना सांगत असतो की दिल्ली मुंबईच्या पोरांना दोन डोके नाही, दिल्ली मुंबई तास निसर्गानं दिलेलं नाही. त्यांना चोवीस तास मिळतात, आपल्याला चोवीस तास मिळत आहेत. त्यांना एक डोकं दिले तर आपल्याला एक डोकं दिले. त्यांचा मेंदू जेवढा ग्राम आहे तेवढाच मेंदू आपला ग्राम आहे. मग त्या मुलांचं सिलेक्शन होतं, आपलं का होतं? आपल्याला क्लास वन ऑफिसर तर व्हायचं आहे. मला गावातल्याच लोकांनी म्हणलं बघा हे कलेक्टर व्हायला निघालं. पाय ओढणारे खूप असतात, तुमच्या घरातले लोक सुद्धा तुमचे पाय ओढतील. आपले भाऊ बहीण म्हणतील तुला तुला डोका आहे का, तू काय एमपीएससी होणार आहे, तू काय युपीएससी होणार आहे. माझ्या गावातल्या माझ्या आजोबाच्या लोकांनी म्हणलेलं मला पक्का आठवते, काहीतरी कुठेतरी तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल काहीतरी व्हायचं सोडून देऊन हा कलेक्टर व्हायला निघालाय. आणि तुम्हाला सांगतो, ज्या लोकांनी मला असं म्हटले होते त्याच लोकांनी मी कलेक्टर झाल्यावर फ्लेक्स लावले गावात. त्यामुळे निवगंड काढून टाका. आपण गरीब आहेत, आपण मागासल्या एरियात, अभ्यास वेड लागल्यासारखं करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रात्री लिहित वाचत बसायचे. त्यांचा प्रसंग आहे सॉरी, की रात्री त्यांनी बारा साडेबाराला त्यांच्याकडे काम करणाऱ्या मुलाला सांगितलं चहा आणून दे. त्या पोराने लगेच चहा केला गरम गरम, साडेबारा वाजता नेऊन त्यांच्या टेबलवर ठेवला. साडेचार वाजता ते परत बाबासाहेब त्या पोराला आवाज देतात, तुला मी चहा दे म्हणून देतो का नाही? ते म्हणला साहेब चार घंट्यापूर्वी तुमच्या टेबलवर चहा ठेवला आहे, थंड होऊन गेला. चहा मागितला, पण चहा आणून टेबलवर ठेवलेलं सुद्धा भान त्यांना नव्हतं. मोठे लोक उगाच मोठे होत नाहीत. मोठे झालेल्या लोकांचं फक्त आपल्याला मोठे पण दिसतंय, पण त्याच्या मागच्या यातना दिसत नाही. त्या यातना सहन करायची तयारी तुम्ही करा, रात्रीचा दिवस तयार करा. आणि आमदार साहेबांची जी मेहनत आहे ती फळाला येऊ शकते. केली की या माणसानं म्हणलं संस्कृत जरी असला तरी एकदम साधा श्लोक आहे, विद्यार्थी तेजते सुखम. जे विद्यार्थी आहेत, ज्यांना विद्या अर्जन करायचा, अभ्यास करायचा आहे, परीक्षा अभ्यासाच्या माध्यमातून मिळवा. कारण आत्मविश्वासाशिवाय जगात काही यश मिळत नाही. तुम्ही रात्रंदिवस अभ्यास केला आणि तुमच्यात आत्मविश्वास नसेल तर तुम्ही कुठलीच परीक्षा, एमपीएससी युपीएससी जाऊ द्या, तुम्ही तलाठी ग्रामसेवकाची परीक्षा सुद्धा पास होऊ शकणार नाही. त्याच्यासाठी तास असा काढा की जे परीक्षा कधीच येणार नाही ते पुस्तकं वाचा. ते तुमच्या ज्ञानासाठी, तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी फार महत्वाचं असतं. कोणतेही शंभर प्रश्न सोडवा. आता सुद्धा आपल्याला ऑप्शन असतं, वीस पैकी पत्रिकेत लिहिलं होतं सॉल्व्ह एनी हंड्रेड क्वेश्चन, कुठलेही शंभर दुरुपयोग करतात त्यांना आयुष्यामध्ये फार मोठा पश्चाताप होतो.
मी टाइम मॅनेजमेंटवर अनेक पुस्तकं मार्केटमध्ये आहेत, परंतु आपण फार चित्रपट वगैरे बघतो म्हणून मी अनेक विद्यार्थ्यांना चित्रपटातलीच उदाहरणं सांगत असतो. एका हिंदी चित्रपटामध्ये एक आदर काही एक घंटा लेक्चर द्यायची गरज नाही टाइम मॅनेजमेंटवर. वेळेचं नियोजन करा, तुमच्याकडे किती वेळ आहे, किती अभ्यास करायचा आहे, किती पुस्तकं आहेत, किती, कारण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा आपल्याला जे काही माहिती आहे ते सांगण्याचा माझा छंद आहे. फार तुऱ्याची काही अपेक्षा करत नाही. अनेक शाळा महाविद्यालयात मी जबरदस्ती जातो, बसतो, विद्यार्थी शिक्षकाशी बोलतो, अनेक शिक्षकांना मी शिकवतो चांगल्या गोष्टी कशा करायच्या त्या. आणि याच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एक चांगलं सकारात्मक वातावरण झालं पाहिजे. दशसूत्रीची फार मोठी जादू आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहे आणि सुदैवानं शिक्षण मंत्री भुसे साहेबांनी त्याचं महत्व आणि माझी मेहनत, माझी कळकळ लक्षात घेतल्यामुळं साहेब ते स्वतः येऊन बघितले आणि आता ते राज्यभर लागू करायचं मला शब्द दिला आणि ते राज्यभर लागू झाले. पण नवीन पिढी ह्याला खोतान समजते.
Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.